तर मित्रांनो, तुमचं सहर्ष स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी एम एच झिरो आठ. तर मी तुमचा सर्वांचा लाडका साहिल विना विलास शिंदे तुमचं सहर्ष स्वागत करतोय. तर आता आपण चाललो गावी, आता आहोत दिव्याला, दिवा सावंतवाडी मडगाव. आता चाललोय राखण द्यायला. अभयची राखण असते, वाडीची असते ती पूर्ण, ती द्यायला चाललोय. तर आपल्यासोबत आहे आणि आहे, बाकीचे येणार आहेत मुंबईवरून ते का दादा आहे आणि आणाय.
ती पण आतमध्ये
सकाळी साडेतीन वाजता आलोत आम्ही, आनय आणि मी. दादा घाटकोपरला होता, दादा आलाय साडेपाचच्या दरम्यान आलाय. पूर्ण कंटाळा आलाय. लवकर आलो ह्यासाठी कारण की जागा भेटत नाही, कारण तुम्ही गर्दी बघू शकता. ही गर्दी आहे, ही गर्दी आहे, खूप गर्दी आहे. गाडीच्या आतमध्ये पण गर्दी आहे. कसं होते बघू, तुम्हाला सर्व दाखवतो. हा ब्लॉग उद्या कंटिन्यू होणार आहे, हाच ब्लॉग कंटिन्यू ठेवणार आहे, कारण की उद्या राखण्याचं ज्या ज्याच्यासाठी चाललो आहे बोललो इथून कंटेंट सुरू करूया. तुम्हाला कसे ब्लॉग वाटतात, कसे सॉरी ब्लॉग कसे वाटतात ते नक्की सांगा. तुमच्या भावाला मोठं करा, बांधील की दाखवा जरा भावाला. चला भेटू. तर मंडळी आता आणि फेरीवाल्याची सुरुवात झालेली आहे आणि आपल्यासोबत आहे दादा सूर्यबाबा. कुठे गेला तो सूर्यमामा? चांगला मंडळी, सीन असा आहे, फेरीवाले यायला सुरुवात झालेली आहे. आता आम्हाला भूक लागलेली आहे, तर आता आम्ही काही ना काहीतरी खाणार. ते म्हणजे आता पहिले येईल तो, आणि पहिला आलेला आहे कैरी भेल.
तीन पाहिजे, तीन भेल पाहिजे. ऑनलाईन करू
ऑनलाईन दादा आमच्याकडे आता नेटवर्क पाहिजे तसं. आणि तीन भेलची ऑर्डर दिलेली आहे दादा आणि मी स्वतः. बोला कोणाला पाहिजे भेल? प्रवासात खा भेल, मजेत घालवा वेळ.
झाले पाहिजे ट्रेन.
भेल आलेली आहे आता. तर मंडळी, आता आपण आहोत मानगावला. मानगावला गाडी थांबले, पाहू शकता सर्व बाहेर पाय मोकळे करायला आले. दादाने मगाशी रोहाला पाय मोकळे केले म्हणून तो आता बसलाय. आणि हा आमचा तार्या. हा चला, ड्रायव्हरला सोडायचा. एक तासात खेड, एक तासात खेडला, खेडवरून घरी भेटू. तर मंडळी, आता उतरलेलो आहोत आपल्या खेडला. एक तास लेट झाली गाडी. भूक वगैरे काय लागले नाही आपल्याला, खाणं वगैरे झाले. खेड ही गर्दी बघा, अर्धी गाडी खाली झाली. ही ताकद आहे आमच्या खेडवाल्यांची, समजलं काय? हां, क्या बोलते कंपनी. तर आता गाडी पण निघालेली आहे आणि आपली पब्लिक तिकडे आहे. आहे आहे दोघे आहेत. त्यांना वाटलं मी गेलो, व्हिडिओ सुरू केली म्हणजे हा गेला, आता आम्हाला विसरलं. असं नाही, आपल्यासोबत असतं त्यांना कधी विसरायचं नाही. त्यांनीच आपल्याला मोठं केलेलं असतं, हे सांगतो. आणि बाहेर आलेले आहेत, आपल्याला दादा घ्यायला आलाय, सचिन दादा. गर्दी बघा तुम्ही. हे आपलं रेल्वे स्टेशन आहे खेडचं. एकदम स्वच्छ ते राहतं, स्वच्छ असतं चांगलं, कुठेही कचरा नाही एवढं असतं. आतला आपल्या दादूसला शोधायचं आहे. दादूस आता कुठे गेला आहे? इकडेच असेल. सचिन दादा, एकच वादा आमचा सचिन दादा. तो बघा चांगलं काम करतोय, डस्टबिनला टाकायला लावली त्याला बॉटल. आणि आपला दादा कुठं आहे? सचिन दादा, सचिन दादा कुठं आहे तो? कर. आणि आपल्याला आलेला आहे दादा घ्यायला. आता कुठे गाडी त्याची ती बघा. आला. आम्ही बोल बंधू प्रेम आहे आमचं. तर दादूस चला भेटू. आता आपण तसेच फिरायला. हे बघा काय वातावरण आहे बघा गावचं. आणि आपला आणायला गाडी शिकवतोय, चालवतोय तो, थोडी थोडी चालवतोय. हे बघा स्वतः चालवतोय. शिकलाय, चांगला आहे.
तू घे, चालव पुढे, घाबरतो कशाला? गाडी चालवायचं पुढे आता.
तर मंडळी, आता मांडव्यातून येत असं वेळी आपल्याला तळेगावचं, आपल्या गावचं गाव मंदिर मंडळी आता चाललोय वरती आबाईच्या जत्रेला. जत्रे म्हणजे राखण असते वाडीची, तुम्हाला बोललो तसं. तर सर्व तयारी आहे. तयारी झाली म्हणजे टोपे वगैरे घेऊन इथून चाललेले आहेत सगळे मुंबईकर. गावकर फक्त कमीच आहेत. हे सगळे टोप वगैरे घेतलेले. ओ, हे काय आहे? कोणाचं दुसरा काहीतरी ते हलका ते माझ्याकडे, मी बोलले घेतो काहीतरी. आणि हे सर्व निघालेले आहे. फलटण आणि दादा पण येतोय म्हणजे आता.
कावी वरती घ्यायची.
आणि हे आपलं घर म्हणजे घर म्हणजे गाव. सुंदर सकाळ, त्या सकाळमध्ये तुमचं स्वागत. मी कोकणी आहे मेजुराटमध्ये. तर इथून जाणार वरती रानात आहे, तुम्हाला दाखवतो. आणि नाना बघा, बाहुबली. तर म्हणजे आता आम्ही निघालेलो आहोत. निघाले म्हणजे आता रानाला लागलो, रानात गँग पार्टी आहे बघा.
नाही, टाय झाली असती जर ते जिंकलं असतं.
चार ओव्हरची खेळला असाल. अरे, गाडीवरती आणतो कोण?
मोठी गाडी होती.
आणि <laughs> मी इथं निघालेलो आहोत आणि इथं आता वाटेला लागलेलो आहोत. हे बघा, हे बघा पडतंय.
ए, वरती जा, वरती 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 जायला इथे.
हे बघा, पहिले तर अनेकडं आहे आणि इथे पुढे ते
इकडे पाखरं झालं खाली.
<laughs> आणि कोंबडी बघा. मंडळी आलो, अर्धा आलेलो वरती. हे बघा गवत बघा किती गवतातून चालू चालले. हे पाटी दोघे जण आहेत. अजून पाठीमागे आहेत. हे बघा. आणि आम्ही मेहनत बघा वरती जाण्याची, तिथे सर्व हे करण्याची मेहनत म्हणजे मुंबईवरून आले सर्व. गाव बघा कसे चालले. ये
माझ्याकडे दोन दांडे आहेत.
ओलेत म्हणून लागत नाही, सुके असते तर वैताग आला असता. हे बघा आलेलो आपण जागेवरती, दिसत नाही, थांबा तुम्हाला दाखवतो. दाखवतो नाही, आपण तिथेच चाललोय.
आणि आता आपल्याला खेळून पण देणार नाही.
हे गदूल, मी सचिन दादाच्या पाठवून जातो नाही, इकडून जायला लागेल मला, मला व्हिडिओ करायचे आहे. अरे हा काय आलेलो होतो पण जागेवरती पाण्याचे झरे. अरे सचिन दा गेला तिकडून जायला पाहिजे होता. हे आपलं देव, इथे सगळे हे करायचे पूजा वगैरे, इथे पूजा वगैरे करायचे.
तुझी पण आवडेल.
हे बघा सर्व दमलेत, वाटकडेच चाललेत.
आपण तिथेच रंगलोय, बाकी सर्व सेफ आहेत.
कोण आहे माझ्या पाठी? हे का हात लावा, हे लाव, नको तू नको,
भरोसा ठेव माझ्यावर.
सॉरी नमलो. हे बघा बॅग बिग वगैरे घेऊन
दिसत पण नाही, पाय पडेल यांच्यावर.
निघत नाही लगे. निघणार नाही तो आता.
नाही निघणार.
आडवी आडवी घे. तयारी सुरू झालेली आहे. हे बघा आता इथे म्हणजे तांदूळ टाकलेले आहेत आणि त्या वड्यांची तयारी.
काय सांगून आलं?
तिकीट कन्फर्म करू की नको?
चांगल्या सीन येईल.
ते दिसतच नाही, ते दिसतच नाहीत.
अँगल लावून बसलाय. अरे बरं बस कर.
जायला मंडळी आता हे बघा वड्यांचं काम चालू आहे.
पडलो होतो आता.
दादा आहे आणि काका आणि इकडे भात,
जेव्हा इथं कमी लागलं नाही तेव्हा पा- इथं लागतोय.
आम्ही लांब आहे. आणि इकडे चिकन कटिंग.
बघा, इथं पकडले नाही तर खेकडा पकडलेला आहे. अरे हा कोणी बांधण घातलाय?
अहो ही पलटी मार. कसला लपला
हे लपला बघा, त्या दगडी खाली लपला.
लपला शाही.
हा चला, आता ही दगड बघूया कोण उचलतोय. हे बघा सर्व. काका परत एकदा का पी पी बाबा.
नाही हा, गबस.
नाही नाही एकदा एकदा
तो टाकला मी तिकडं.
नाही करायची तयार करा. करवंदांचं पूजेची सुरुवात. कोंबड्याची मान म्हणजे आता हे करतोय, नैवेद्य हे करतायत नाना. त्याच्यात आहे खोबऱ्या, वडे आणि काळी बघा, काळी बघा धंधड धंधड. आणि इकडे चिकन कटिंग चिकन केलेलं आहे आता.
हे पण
नंतर पाच मिनिटां नंतर टाक. ए लगेच नको टाकू, थांब.
हम्म.
तो सेम आहे ना?
सेमच आहे तो, काही शिजवून आणलेला आहे.
अहो तो ओरिजिनल गावठी कोंबडा आहे तो. हा कुठला
मग तो कुठला पोल्ट्रीत घेतला? दोन्ही तसंच आहे.
नाही नाही, ओरिजिनल गावठी आणि
हम्म. तो पण मांडवातला पण गावठीच आहे.
एक मांडवाचा, एक कुडवशीतला.
राजापुरातले.
पत्रावळी करतात
तुला पण झोय काम नाही झोय. तो त्याच्या हाताला
काय. आणि यशोदा तयार झालेली आहे. अगं दाखवा.
अरे माती ह्याच्यात सर्व पूर्ण बसेल तो टोपातला.
हम्म, असू दे.
आपल्याला काय?
हे बघा तयार केलेले काकांनी,
सोलून ठेवलं कापा पाहिजे.
बावडे काकांनी तयार केले, तर ठेवलेले आहे.
मी आता ते
सर्व जेवायला बसलेले आहेत सर्व. मंग्याचा वाढतोय दादा. हा कसं झालंय?
एक नंबर.
एक नंबर झालंय. ह्याचं सर्व क्रेडिट मंग्या दादाला, त्यानेच बनवलं. या जेवायला. कसं झालंय बा?
एक नंबर, एक नंबर.
तर मंडळी आता जेवण झालेलं आहे. अर्धे जेवतात, वाढणार आहेत ते. ए बस झाला.
तू गबस काय तू इथं येऊन गो.
हा बघ.
हा बघ. आणि सॉरी, आता हे बघा भांडी घासतात म्हणून ते लवकर जेवायचं नाही, म्हणून ते लवकर जेवायचं नाही, ह्यांना माहिती नाही कसा करतात तो.
त्याला खाल्ला पण धरून आणायला लागले नाही, दोन चार टाइम पडला.
तर निघालो आता आम्ही घरी. सर्व उरकलेलं आहे, साहित्य घेतलेलं आहे. हे बघा, इथं घसरगुंडी होईल. चप्पल उगाच भिजवली मी, हा सगळं गवत लागेल. ए येतो रे. हे बघा पाठवून येणार आहेत, म्हणजे आताच येत आहेत पण जरा उशीर येते. मी निघालेले आहेत. आईचं दर्शन झालेलं आहे. चला तर आता आता आम्ही आलेलो आहोत घरी, म्हणजे रस्त्याला लागलेलो.
तिथं ना होय.
सगळे खालचे आहेत आता. हा बघा कोणासाठी फुल घेऊन चाललाय काय माहीत, कोणासाठी.
बाईकवाले जे फिरतात ना त्यांचं
तर
जी सकाळ सकाळ आला जातो तो मला
आता इथून घरी घरी फ्रेश होणार आणि चार वाजता दादा निघायचं ना, चार की पाच वाजता?
ही अर्धे
पाच.
हा दादा, दादा किती वाजता निघायचं?
एकांत अंगावरती जाणार
नाही, कुठे फोटो काढला ना.
हा थांब, इथे काढायचे.
त्या फोटोशी
पाच वाजता निघणार आहोत मुंबईला जायला.
ना वरती जातो लक्ष वाटायचा त्यांना
दादाच्या बायकोसाठी.
हम्म. तर मंडळी आता आम्ही आहोत खेड स्टेशनला. सर्व झालेलं आहे, म्हणजे ज- तुम्ही मगाशी बघितलंच तसे की जेवण वगैरे झाले, फ्रेश वगैरे झालं आणि साडेपाचच्या दरम्यान आम्ही निघालो, इथे स्टेशनला आलेलो. ते सर्व झालं.
प्रवाशांचं लक्ष द्या. प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरती येणारी गाडी वंदे भारत एक्सप्रेस आहे. ज्या प्रवाशांचा रिझर्वेशन आहे अशाच प्रवाशांनी ह्या गाडीमध्ये प्रवेश करायचा आहे.
आता काय बोलणार मी, आवाज माझा तुमचा आवाज येणार नाही
प्रवाशांसाठी सूचना, ज्या प्रवाशांचा वंदे भारत एक्सप्रेस या गाडीचं रिझर्वेशन आहे अशाच प्रवाशांनी वंदे भारत एक्सप्रेस या गाडीमध्ये प्रवेश करायचा आहे.
आता लवकर. हा माहिती आहे. हां बस आता बोलू नको, थांब गप. हां दिम दम दिलाय त्याला, हां दिलाय. आता सीन असं आहे, अं, ही सुरू झाली बा.
कृपया लक्ष द्या. मडगाव वरून येणारी मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ला जाणारी गाडी नंबर दोन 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 तीन शून्य मडगाव मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस वंदे भारत एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक
हिचा आवाज चांगला आहे पण मागासपेक्षा ते बरं आहे, ऐकायला बरं वाटतंय. खरं सांगा कमेंटमध्ये, तुम्हाला हे अनाऊन्स करतात ते लेडीजचा आवाज आवडतो की जेंट्सचा, सांगा कमेंटमध्ये सांगा.
आता सीन असं आहे की आम्ही आता चाललो मुंबईला, म्हणजे सर्व मुंबईवरून आलेले म्हणून आता चाललो मुंबईला. यांचा आवाज येईलच, कसं काय ते समजून घ्या. तर वाजलेत सव्वा सात वाजलेत आणि गाडी आमची दीड तास लेट आहे. आता रत्नागिरीला आहे, इथून जाणार आहे एल टी टीला.
कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक
एल टी टी म्हणजे ठाणे, सॉरी ठाण्यात जाणार आहे. ठाण्यात उतरून परत रिटर्न दिवा मारणार आहे, इकडे दिव्यात जाणार आहे. तर बघू कसं काय प्रवास होतो ते. जास्त काय बोलत नाही, आता आवाज येत नाही.
Shivaji Maharaj terminus
चला भेटू.
ते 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 होणार.
आता आम्ही गाडी भेटली. आता मुंबईचा प्रवास सुरू झालेला आहे परतण्याचा.
सोमवार होम पेट्रोल ना तेव्हा सुट्टी नसते.
आता हा ब्लॉग इथेच थांबवत आहे.
तो होम आला सोमवार आला, मग सोमवार कसा येणार?
तो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हा, मग कसा निघणार?
तुमच्या भावाला मोठं करा.
जर शनिवार असेल ना तेव्हा रविवार असेल तर जमू शकतो.
मी कोकणी एम एच झिरो आठ.
अरे मग काय शनिवार अं, सोमवारी जातो, संध्याकाळी बसतात दहा वाजता अकरा वाजता इथे.
ही आपली मंडळी, दादा आणि बसलाय बघा कसा नाना, बाबू आहे
आपण सोमवारी येऊ शकतो ना, असं नाही ना?
हो, पण मंगळवारी सुट्टी आहे.
आणि पर्यादा. वरती एक आहे रुपया आहे.
शनिवारी पण येऊ शकतो.
आम्हाला आम्हाला आहे.
सो चलो बाय बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आम्ही मत्स्यगंधा किंवा काहीतरी तो हे करतो किंवा संध्याकाळी सहाच्या गाडीला बसतो.
तुमच्या भावाला मोठं करा.